अभंग क्रमांक सहा. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ. तुका म्हणे अणु तुजविण नाही, नभाहूनही पाहे वाढ आहे. अर्थ, हे देवा, अरे तुझे आम्हाला जे हवे आहे ते आम्हाला सर्व पावले आहे. आता दुसरी भावना आमच्या मनामध्ये तू येऊ देऊ नकोस. अरे विठ्ठला, मी जिथे तिथे पाहतो तेथे तुझीच पावले दिसतात. आता त्रिभुवनास तू संचार केला आहे. देवा, भेद आणि अभेद, वाद आणि संवाद ही सर्व भ्रम आहेत. आम्हाला त्याच्याशी वाद विवाद होईल असे होऊ देऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, सगळ्यात छोटा असा अणू त्यामध्येही तू आहेस आणि जर पाहिले तू तर नभाहूनही मोठा आहेस. सुखे ओळंब दावी गोहा, माझे दुःख नेना पहा. आवडीचा मारिला वेडा, होय कैसा म्हणे बिडा. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पेथा. दोपाहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपती. निज नये घाली फुले, जवळी न साहसी मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. निपट मज न चले अन्न, पायली गहू साजा तीन. गेले वारी तुम्ही आणिली साखर, सात दिवस गेली साडेदहा शेर. हाड गळूनी आले मांस, माझे दुःख तुम्हा ने नेणवी कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्यावरही नरका नेला. अर्थ, एक भो भोगवादी स्त्री ही नवऱ्याला म्हणते. खरे तर ती सुखी असते, पण ती सोंग आणते आणि म्हणते, तुम्ही माझे काहीच दुःख पाहत नाही. मग तो पती तिच्या आवडीने वेडा वेडा झाल्यामुळे तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतो. ती स्त्री त्या नवऱ्याला म्हणते, मला अखंड पो पोटाची व्यथा आहे. त्यामुळे मला पथ्य म्हणजे दूध, तूप, साखर घालून भात खावा लागेल. अहो, मला दुसऱ्या प्रहराला चक्कर येते आणि मी बेशुद्ध पडते. मला शुद्ध राहत नाही. त्यामुळे मला झोप लागत नाही. मला माझ्या खाली फुले टाकल्यावर झोप येते व ही माझी मुले माझ्याजवळ असल्यावर किरकिर करतात, त्यामुळे ते मला सहन होत नाही. नाटक करत ती त्याला म्हणते की मला कपाळ शूळ आहे, त्यामुळे मी अंगाला व कपाळाला चंदन लावते. साधे अन्न मला जमत नाही. मला तीन पायली गव्हाचा सांजा लागतो. गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही जी साडेदहा शेर साखर आणली ती सातच दिवस गेली. अहो, माझे हाडे बारीक होऊन माझे मांस वाढले केवढे. माझे हे दुःख आहे हे तुम्हाला कळत नाही, कळत कसे नाही? तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारे त्या माणसाला जिवंतपणे गाढव केला आणि मेल्यावर तो नरकाला गेला.